हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज ना चालले आहे कार्यक्रमाला. तर पुढं तुम्हाला दिसेनच कसला कार्यक्रम आहे. तर सकाळ सकाळ कापूस चालले गेले ते आणि तिथून आल्यावर आवरलं, रेडी झाले. तर असं आहे माझा आजचा लुक. पूर्ण लुक काय तुम्हाला दाखवता येत नाही. तर चला भेटू पुढं कार्यक्रमात गेल्यावर. कोण आली? कोण कोण आली सांग ना आता.
निर्मला मावशी
<laughs> बुट्या तू कधी बोलतो?
गेट बंद झाला, गेट बंद झाला.
हा गेट बंद केलं होय तू? कमून
अरे मी दादा.
तूच दिसतोय याच्यात, रुद्र दिसतोय बरं का याच्यात. दिसला तुम्हाला? बाय बाय कर, बाय बाय कर, बाय.
ही जेवायला
<laughs> हा जेवणच कराय केलंय आणि इकडे निघाले. हा
गावाला
ओ बघा मम्मी घाला.
हा चालले फिरायला. तुम्हाला यायचं का?
ओ ओ बघा मम्मी घाला.
हा मी जिकडं जाईन, मी जिकडं जाईन तिकडं.
मला कोणी फिरायला काम मी काम कोण करेल
आणि काय काम करता तुम्ही? घरीच येत नाही?
असं का?
घरी काय काम असतं एवढं? हम्म? घरी काय काम असतं? मज्जा करून राहिल्या सासूबाई खाली.
घरी काही नाही, तुम्हाला तरी सुनांना काम आहे.
मग आम्हाला रानात जावं लागतं उन्हात.
माझं
आम्ही उन्हात जातो कामाला. कापस याचायचे ते सगळं टेन्शन आम्हालाच.
सगळं काम तुम्हाला, बाकीचे सगळं झोपत आहे. तुम्ही लय बऱ्या कामाच्या निघाले.
मग नशीब तुमचं, कामाच्या पुन्हा भेटलं तुम्हाला.
या
कुठे गेली मग?
तुला
नीट सांग ना, नीट सांग कुठे गेली मग? हा कुठं गावला? हा
गेले.
बुटात माती गेली वय.
हा
आईला म्हणा नीट कर, झटकून घे.
आता स्पीड
बट दुखी
आता यायला नाही ना.
नाही मोकळी.
हां नाही ना, काय करायचं होतं?
मी बूट घालून दे.
ते काटा काढायची इकडे नका, इकडे बोटात काटा आहे.
प्राजक्ता दे ग पिन.
सगळं तरी
बघतो आली एक बुटा घालून राहिला हाताने. घालता याच्यात? हृदय घालता येतात का? येते घाल मग.
खाल्ले
घातले का?
बाकी बुकती
माती झटकून घाला. नाही आहे ना?
नाही नाही नाही
माती
कुठं आहे पिन?
पिन नाही पिन
नाही ना, आई गेली तिकडे उडून माझ्या हातातून.
नाही नाही.
तो दिसतो का?
बघ ते आता काढून.
I pink I pink I pink.
कशाला लागली ती पिन? कशाला कशाला
थांबी बूट घालून दे.
घातला ना बूट?
एक बूट आलं नाही.
एक बूट आला नाही व्हय?
हा वर नाही आला.
आवळ नाही आला, मग घाल ना चांगला.
हा
हम्म
दगन देते.
<laughs> आर ना कुठे गेला?
जशी
शाळेत गेला.
आलो बाल्या दोघं शाळेत गेले.
हम्म तू आला होय? हा.
बाल्या येतो का कुठं?
अय ए नाकात बोट घालते घाण पोरग.
तोंडात नाही बोट घालावं तसं, खाली बघ, नीट बघ.
शी,
रुद्र भारी दिसतो बर का.
कोण आहे याच्यात?
काकी आली.
<laughs> काकी आवरून आली. चला काकी आवरून आले.
चल उठ.
ए चल उठ. हे पण चांगलं आहे का ग? ते पिऊ का? देऊ का?
चांगलं
नाही आरसा.
मॅचिंग. अरे अरे पाणी चांगलं होतं ते.
हम्म
मला ते
काकी
तुम्हाला पे
कुंकाल चाललं होता. हा
पण
ते तिकडे काका
सांगता यायचं मला.
तुम्ही
यांना माहिती असेल. हे मधली मम्मी आहे का मुलाची? मधली मम्मी का मुलाची ते विचारतात ते.
नाही ते नाही आलं याच्यात, आताच केला ना. मीच नाही पाहिलं.
त्यांनीच नाही पाहिलं म्हणलं माझा विषय.
नाही मला वाटत काय ते म्हणले मी नाही पाहिले.
आत्या बाईचा मेकअप दाखवते ना, दिसतात काय? आत्या बाईला ना
तुम्हाला काही काम आहे का दुसरं?
काय कुठे गेल्या कडाने आपल्या पाठीमागे.
ऐका, सत्कार करणारी मंडळी लक्ष द्या. मुलांना सर्वांचा सत्कार करा, एकही व्यक्ती विसरायला नको आणि कृपया सर्वांनी जेवल्याशिवाय जाऊ नये. ऐका, सत्कार आणि जेवण झाल्याशिवाय कोणीही जाऊ नये. या ठिकाणी पुन्हा एकदा साळवे कुटुंबातर्फे उपस्थित सर्वांचा सत्कार करण्यात येत आहे.
काढ ते शोक शोक लय मोठं हे.
घरी चालले.
फोटो काढत जाते ना सारे.
तसं झालं होतं ना.
चला
तर चला चाललोय घरी.
त्याला आता रस्त्याने आवडू राहिलं. रस्त्याने खायचं नसतंय, घरी गेलो खायचं असतं. गाडी आली.
नाही नाही.
मला खरोखर आणि अगोदर शिरळच होत पण.
त्या कटकट पडला आणि आता शिरळ पडला. बोललाय त्यांनी ऐकलं वाटतं.
मग आणि तुम्ही आल्याच नाही त्याच्यात, पण या ना अलीकडे मग दिसता ना तुम्ही बी. हा मग द्यावाच लागेल ना.
काय माहित बाबा.
काय झालं?
आणि आवी
आई
काय आणि हे आम्ही नाही घरी आणि
पण तुमचे किरणचं काय?
काय नेलं?
कोणाच काकीच नेला का आमचं नेला काय मग?
नाही, आमच्याकडेच आलेले तोडायला.
असं का?
निघल्या बरं का, निघल्या.
पण तुम्ही आले तेव्हा तिथून
लाईक करा.
आलो आम्ही.
आणि ते आपण कापूस येत होतो इकडे गेलते गाडी घेऊन ना,
नाही ना आलो पलीकडून.
कोण
मग तातीन बघायला पाठवलं होतं काय?
काय नाही,
पाटील असं
चला
हे का नाही शेवगावला गेलेले.
याच्यावर सापडे हा, ते कळलं असेल ना.
हे
सापडे गेलाय म्हणजे ते बाई आणि डॉक्टर आलेत बाई घरी, चल रुद्र आपलं.
हो चला, कापूस असता असता गप्पा मारू.
तुम्ही चला ना, आमचं कसं काय झालंय बघायला.
<laughs> तुमचं बा
प्राजक्ता यांना फोन कर बरं.
हा?
घरी डॉक्टर आले, चला ना पटापट आता.
हा ते आहे पण
पहिलं काय येणार नाही की
फोन लावून दे.
कसं काय नेला त्यांनी हो काकी? त्यांना वाटलं असं ना आता आम्ही गेले असते कॉलेजला, ताते शेवगावला गेले, त्यांना वाटलं असं ना
त्यांना काय माहित शेवगावला गेले.
त्याला काल आमचं ट्रॅक्टर फसलं होतं ना ऊसाचं. त्याला म्हणलं आमचं ट्रॅक्टर काय म्हणलं तुम्ही मला ऊस कमी नाही दिलं.
ताते व्यस्त आहेत.
यांनाच लागलं उभरे राबरे बोलायला.
हा.
काय तर लावलं असेल कोणतरी.
हॅलो काकी सोबत बोला बरं.
हो? तुम्ही आले नाही अजून?
आपलं ऊसाचं.
आता परत साड्या बदला प्रतिभा, परत कासा जा.
आणि आता पप्पू म्हणत होता की ट्रॅक्टर त्याने मग डुकं भरून नेलं काय
हा, आता लई वैताग आहे.
आता जीवावर आलंय
आता उलट कंटाळा येणार आहे. आता साडी बदलायची आणि परत जायचं आणि तिथं आलं परत काम
मला तर घरी जायचं आणि परत रिटर्न मागं यायचं. मी लय कुठं नाही गेला मोठा. मी एक साडी आणि गोणी आणायला पाहिजे होती इकडं वावरात.
कोणला?
<laughs> हा कापसात नुसती साडी.
वावरातच बदलली असते काय?
नाही तर नाही बदलली तरी जमन. याच्यावरून गणवेश आहे दुसरा, पॅन्ट शर्ट तेच घातला असता तर.
असं होय.
घालायचं मग आता त्योच आणि लगेच वा करून
तीस गावात गेला काय काय मग?
पण हे नाही ना, गोणी नाही ना, गोणी आणायला जावं लागेल ना.
कापूस यायचा सुरू करायचं.
हा, म्हणूनच गेलाय मग त्यो.
शर्ट घरीचे.
बराच टाइम झाला.
हा.
हम्म बराच टाइम झाला.
हे मला उन्हाच एवढं लागलं जबर ना, लुचून लागलं बाई तिथून पस्तावा आला मला उन्हात बस.
हम्म प्रतिभा, हे प्राजक्ता, चल मला कापूस शिजू लागायला.
आणि ते भरून तीस गाव गेला का?
आम्ही आमचं येतो राहिलो.
नाही नाही, ते गाडी किती तीस गावला पण
तुमचा उद्या येस ना,
हा,
तुमचं कितीच राहिलं हो?
तुमचं उद्या येस ना.
ते आमचंच येत.
माझा झाला आता दुपारून होऊन जाईल.
झालं असलं तर मग इकडे या आमच्या इकडं आता.
ते फोन करा बरं त्याला, खूप आता तीस गावला गेलाय.
तात्या तात्या ते आमचंच येत.
खरं म्हणते मी,
काय झालं?
त्यांना म्हणते कापूसाचा उद्या या आमच्या तिकडे ते दात काढी त्या.
पण ते मालकाला फोन करा.
या ना म्हणा उद्या दिवस, मग उद्या काकी पण राहणार आहे.
मग खरंच म्हणतो निर्माणच
उद्या दिवस,
ते पप्पू तीस गावला
झालं असलं तर
उद्या दिवस काकी पण राहणार आहे.
गेलाय, पण मग गाडी इथंच आहे.
अगं तिकडून लय आग्रह आहे मला दोन दिवसापासून.
उद्या दिवस आहे ना, मग उद्या दिवस काकी पण आहे तिथे, चार
नाही नाही, यांनीच
या ना पण
पाच जणी तवाच होईल.
यांनीच पाठीलंय.
इकडं,
असं का? यांनीच
हो
तिकडं जाऊस तर इकडे एक दिवस.
पाठीलं. ते म्हणत होता त्याचं काम चालू वाटतं त्या गाडीचं, ते खेळचं काय काय म्हणते त्याच.
बघू उद्याची उद्या, सकाळी सकाळी. आता तेवढं घेते याचून राहिलेलं घरचं.
तेव्हा ते म्हणा दुधात भरायचं, मग जेवढं भरलं तेवढं वजन करीन ना मग. ते म्हण ते म्हणले असेल त्याला तू वजन करून चिठ्ठी आण मग ती.
आणि काकी अं, खरं चिकला होय दादाने आठ हजार रुपयांनी दसऱ्या दिवशी.
हा दसऱ्या दिवशी विकला बाय पंचवीस किलो. किती?
पंचवीस किलो आहे फक्त.
हा मुहूर्त.
हा
पण आता भाव लय कमी म्हणते.
आणि साडेतीन
हा असंच काहीतरी हवंय.
कैलास भाऊनी विचारलं होतं साडे.
चार साडेचार म्हणजे कापस बघून असं नाव मग.
हम्म
तर कोणी कोणी लेंड्याने बारीक निघते त्याला मग कमी असं. आणि जो फुललेला आहे तो चांगला
यांचं लय फुटलाय.
ए, ते घेऊ नका का?
नाही नाही, तीन ठेवलेलं आहे तिथं आणून
असं होय.
हम्म.
हो?
लगेच उचलायला सावधच पोरग.
बाई त्याच्या लक्षात राहिलं.
लागला गोळा करावा काय?
धर.
हा, काय ते?
काय?
चला. हा
हा पपून लुटून दिलं, बरं झालं गाडी नाही गेली गाडी.
<laughs> सांगू का, सांगू काय मोठ्या पप्पाला?
अरे
होय होय, सांगू का मोठ्या पप्पाला तू पप्पू म्हणतोय म्हणून?
काय म्हणला?
हा हा त्याचं नाव सांगून देऊ आपण.
हा
सांगितलं नाही.
मोठ्या पप्पाला नाव सांगून देणार तो रुद्र पप्पू म्हणतोय म्हणून. हा होय.
काय म्हणलं
गाडी गेली ना, गाडीच्या हवेन ते पडलं.
चल चला चला.
तो नाव सांगू दे आता.
राग रागवलं एक बी त्यातलं खेळायला.
त्याला एक.
<laughs> पाच दहा मिनिटं बसू बाया.
नाही आता आज ऊन लागलं नाही तिथं चटका पाहिजे.
जेवायला
खरंच लय ऊन लागलं बाय.
काय?
हा
बर बर पकली ते ना, पण डॉक्टर वजन दिले काय माझं काय?
गाय पकड
नसते ना अजून पुढे.
डॉक्टर आलेले ना.
ते काय ताई तिकडे
तू, तू पकड ना रुद्र्या.
ते काय ते उभं राहिले कोणते तर काय
गाडी अजून आलीच नाही दूध पाण्याची.
आ रुद्रा, रुद्या.
भूक लागली असते त्याला.
आज आता कोण देते काय माहिती.
आता येईल आता गेला आणि.
ते आता कावर वावर एक तिला सोडीतच नाही.
चला मी जाऊ का मग?
हा अच्छा हा.
चला घरी मग. तर बाय. असा झालाय कार्यक्रम बघा पुढं.